हो, मी लोकांना ऐकले की ते नागपूर पोलीस जिंदाबाद करत आहेत. विशेषतः या प्रोग्रामबाबत मी सांगतो की या प्रोग्राममध्ये 192, 192 मुद्देमाल आम्ही परत आता करत आहे आणि पूर्ण झोन 2मध्ये जे सहा पोलीस स्टेशन आहेत, तिथे सर्व पोलीस स्टेशनचे काही मुद्देमाल आहे आणि एकूण 48 लाखाचे मुद्देमाल आम्ही आता परत करण्यात येत आहे, ज्यामध्ये गोल्ड चेन आहे, जे किमती मुद्देमाल ज्यांना आपण म्हणतात, मोबाईल आहे आणि फोर व्हीलरसुद्धा इन्क्लुडेड आहे यामध्ये. सामान्यतः 200 लोक आता उपस्थित आहे आणि प्रमुखतः माननीय CP sir, माननीय जॉईंट CP sir आणि ॲडिशनल CP sir पण आता येणार आहे आणि पोलीस स्टेशनचे सहा पोलीस इन्चार्ज आणि आमचे DB पथकचे टीम, इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर, ज्यांनी हे मुद्देमाल डिटेक्ट करण्यामध्ये मदत केलेली आहे, ते सर्व आता उपस्थित आहे.
गणपती म्हणाला काय कारण होतं?
जेव्हा गणपतीचे फेस्टिवल चालू होते, आम्ही सर्व गणपती मंडळांना विनंती केली होती की तुम्ही बरेच त्यामध्ये खर्चा पण करतात, तर आम्ही रिक्वेस्ट केले होते की तुम्ही यामध्ये काही सामाजिक कार्य पण करा आणि DJ मुक्त, जर शक्य आहे तर DJ मुक्त गणपतीचे प्रोसेशन काढा. तर बरेचसे असं 13 गणपती मंडळ असा होते ज्यांनी सामाजिक कार्य पण केले होते आणि काही मंडळ त्यापैकी DJ मुक्त प्रोसेशन काढलेले होते. तर आता आम्ही CP सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना आता फेलिसिटेट करणार आहोत.
सर, दिवाळी.
सर्व नागरिकांना हे मी येणार जे दिवाळी सण आहे त्याबाबत मी त्यांना शुभेच्छा देतो आणि मी देवाला विनंती करतो की त्याच्या सर्व जे बाकीचे दिन आहे, बाकीचे दिन आहे या वर्षात, ते दिवाळीसारखे राहणार असे मी त्यांना शुभेच्छा देतो.
दिवाळी.